तर सिंधुदुर्ग Kolhapur मधील करुळ घाटातील वाहतूक पाच तासांपासून ठप्प आहे. करुळ घाटात दरड कोसळून मातीचा मलबा आल्याने वाहतूक ठप्प असल्याचं समोर आलंय. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. महामार्ग प्राधिकरणाकडून मलबा हटवण्याचं काम सुरू झालेलं आहे. पाच तासापासून घाटातील वाहतूक खोळंबल्याचं पाहायला मिळत आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू आहे आणि मुसळधार पाऊस, रात्री जो मोठा मुसळधार पाऊस आहे त्याच अनुषंगाने हा जो करू घाटा आहे ती मोठी दरड कोसळली, मोठा मातीचा मलबा आहे तो या रस्त्यावर आला होता. सध्या रस्त्याचं काम आताच केलेलं आहे आणि काँक्रिटीकरण झाल्यामुळे तीन जे सी बीच्या साहाय्याने हा रस्ता आहे तो आता सुरळीत करण्याचं काम महामार्ग प्राधिकरण सुरू आहे. सकाळी साडेदहाच्या सुमारास येथे ही दरड कोसळली होती आणि त्यानंतर हा रप्प रस्ता दुपारपर्यंत अजून देखील ठप्प आपल्याला दिसतो आहे. आता दुपारचे एकंदरीत दोन वाजून गेलेले आहेत तरी देखील हा रस्ता एकंदरीत ठप्प आहे. तीन जे सी बीच्या साहाय्याने महामार्ग प्राधिकरण हा रस्ता सुरळीत करण्याचं काम चालू आहे. तसंच पद्धतीने महामार्गाचे पोलीस देखील येथे दाखल झाले आहेत, स्थानिक प्रशासन देखील दाखल झाले आहेत आणि हा रस्ता सुरळीत करण्याचं काम चालू आहे. पण जसजशी माती ते काढतायत रस्त्यावर जशी जशी माती पुढे येत आहे, कारण पाण्याचा प्रवाह आहे तो देखील येथे सुरू आहे. एकंदरीत असा एकंदरीत ही परिस्थिती घाटातली दिसते आणि त्यानंतरच आता किती वेळ लागेल हे आता देखील पाहावं लागेल. जसं जशी माती बाजूला करतायत, माती या रस्त्याच्या ज्या दुसऱ्या बाजूला हे टाकली जाते, तसं जसं मातीचा प्रवाह आहे, पाण्याचा प्रवाहामुळे माती पुन्हा रस्त्यावर येते आणि त्यामुळे या कामाला अडथळा एकंदरीत निर्माण होतोय. मध्ये मध्ये पाऊस देखील येतोय, त्यामुळे एकंदरीत हे काम नेमकं कधी सुरू होईल हे देखील पाहावं लागणार. पण इथले स्थानिक प्रशासनाच्या माहितीनुसार अजून काही थोड्या वेळाने किंवा काही तासाने हा रस्ता सुरळीत होईल अशी एक सांगण्यात येत आहे, असं एकंदरीत आपल्या इथं समजत आहे. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.